नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघणार आहेत की स्कॉलरशिप एक्झाम ज्या इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवी जे स्टुडंट देतात त्याचे त्याचे काय काय फायदे आहेत, त्यांनी तुम्हाला ऍज अ पालक म्हणजेच ऍज अ पॅरेंट्स किंवा तुमचे पाल्य म्हणजेच पाचवीतले किंवा आठवीतले विद्यार्थी यांना काय फायदा होणार ते आपण हे सगळे फायदे बघूया. तर पूर्ण माहितीसाठी व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्याकडे स्कॉलरशिप एक्झाम साठीच इयत्ता पाचवी साठी आणि इयत्ता आठवी साठी म्हणून बॅच स्टार्ट झालेली आहे, नुकताच स्टार्ट झालेली आहे. तर तुम्हाला नवीन सगळे लेक्चर्स लाईव्ह बघायला मिळणार. तर जर तुम्हाला लवकरात लवकर हे सगळे लाईव्ह लेक्चर्स बघायचे असेल तर दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला काय करायचे आहे, कॉल करून किंवा व्हॉट्सअप करून सुद्धा तुम्ही बॅच जॉईन करून घेऊ शकता. आपण या बॅच मध्ये काय काय घेतो, तर जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण म्हणजे पीवायक्यू अनालिसिस घेतो. आतापर्यंत जेवढे पण इयर्स झाले ते जे पण क्वेश्चन्स आले आपण त्याचा अनालिसिस बघतो, कुठनं आले कसे आले क्वेश्चन त्यानुसार. त्यानंतर आपण टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट मोफतच अवेलेबल करतो. टेस्ट सिरीजमुळे तुम्हाला काय होते, प्रॅक्टिस होते, जी तुम्ही जोपर्यंत अभ्यास करणार, जोपर्यंत सिलेबस कंप्लीट होणार, साईड बाय साईड तुम्ही टेस्ट सिरीज देणार, त्याच्यानंतर पण तुम्ही full exam point of view वाले टेस्ट सिरीज देणार. त्यामुळे तुमचं काय होणार, रिव्हिजन होणार, प्रॅक्टिस होणार, जी की एक्झाम क्रॅक करायसाठी खूप जास्त जरुरी असते. त्यानंतर तुमच्याकडे जर तुम्हाला लाईव्ह लेक्चर बघायचं पॉसिबल नाही, तुम्ही व्हिडिओ डाउनलोड करू शकता. त्याला रेकॉर्डेड फॉर्म मध्ये तुम्ही अनलिमिटेड बघण्याचा, अनलिमिटेड टाइम बघण्याचा तुमच्याकडे ऍक्सेस अवेलेबल आहे. एकाच बॅच मध्ये या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. तर या सगळ्या फॅसिलिटीज अवेलेबल करायसाठी तुम्हाला या किती रुपयामध्ये मिळणार आहे, तर फक्त आणि फक्त पंचवीसशे रुपयामध्ये. आता गणपती बाप्पांचे दिवस सुरू आहे, तर गणेशोत्सवाच्या निमित्त आपण ऑफर आणलेला आहे आणि या ऑफरमध्ये तुम्हाला पंचवीसशे रुपयामध्ये एक वर्षाच्या व्हॅलिडिटी सोबत हे सगळे फॅसिलिटीज अवेलेबल होणार आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, या नंबरवर कॉल करायचा आहे. ठीक आहे, चला आपण आता फायदे बघूया स्कॉलरशिपचे काय काय असणार आहे. सगळ्यात पहिला तुमचा बुद्ध्यांक वाढणार है ना. बुद्ध्यांक म्हणजेच काय असतो, आयक्यू. म्हणजे काय की तुम्ही जे शालेय एक्झाम मध्ये शिकता त्याच्यात तुम्हाला थिअरी मध्ये आन्सर लिहावं लागते. इथे आपले काय असतात, एमसीक्यू पॅटर्न क्वेश्चन्स असतात. काय असतात, एमसीक्यू पॅटर्न क्वेश्चन असतात. म्हणजे तुम्हाला टिक करावं लागते चारपैकी एक. जरी तुम्ही तो क्वेश्चन वाचलेला आहे पण आपल्याला कधी कधी कन्फ्युजन होते की त्या दोन पैकी मी वाचला तर होता पण त्या दोन पैकी आहे कोणता एक्झॅक्टली क्वेश्चन, राईट. तर तिथे आपल्याला ती आपली मेमरी वाढते, म्हणजेच काय, आयक्यू लेवल वाढतो. ही एक पहिली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा डिसिजन मेकिंग पॉवर वाढतो. डिसिजन मेकिंग पॉवर काय राहतं, आपण म्हणतो एखादा, मला सांगा तुमचा विद्यार्थी पाचवीत असो किंवा आठवीत असो, तुम्हाला तेव्हापासनं ती एक डिसिजन मेकिंग पॉवर घेणं जर शिकलं तर मोठं झाल्यावर कोणी कोणी आपण म्हणतो ना की यांचा मुलगा किंवा यांची मुलगी ना खूपच स्मार्ट आहे, चंट आहे असं आपण म्हणतो. तर या सगळ्या गोष्टी प्रत्येकांच्या अंदरून काय म्हणजे जन्मजात असतात का? नाही, आपण त्यांना त्या प्रकारे घडवतो. तर आपल्याला आपल्या पाल्याला घडवायसाठी काय करावं लागतं, या काही गोष्टींकडे पण लक्ष द्यावं लागतं. डिसिजन मेकिंग पॉवर कसं येतं, तर तुम्हाला आपला शालेय अभ्यासचा टाइम डिसाईड करून आपल्याला हा पण अभ्यास करायचा. बरं, फक्त अभ्यासच नाही करायचा, क्वेश्चन्स पण सॉल्व्ह करायचे आहे आणि काय तर आपल्याला तिथे जाऊन सुद्धा क्वेश्चन्स टिक करायचे आहेत. तर मग तेवढ्या टाइम मध्ये, दोन तासामध्ये आपल्याला या सब्जेक्टमध्ये इतके क्वेश्चन सिलेक्ट करायचे आहे आणि बरोबर टिक करायचं, कारण की निगेटिव्ह मार्किंग मध्ये मार्क्स जाणार. या सगळ्या गोष्टी डिसिजन मेकिंग मध्ये म्हणजे एक स्मार्ट ह्युमन बिंग बनवायला मदत करतो. कशाला? तिसरं, मग त्यावरूनच काय तो एक स्मार्ट ह्युमन बिंग बनवायला, जे की आजचं आजच्या काळाची गरज आहे. आजच्या काळाची गरज काय आहे? एक स्मार्ट व्यक्ती जो कोणावर डिपेंड नाही राहणार कधी, राईट? जो कोणावर कधी डिपेंड नाही राहणार, की त्याला म्हणजे चला की समोर जाऊन आपल्याला कधी बिझनेस पण करायचा आहे तर आपला मुलगा त्या प्रकारे चंट असला पाहिजे. इव्हन गव्हर्नमेंट एक्झामचं प्रिपरेशन करायचं आहे तर त्या मुलामध्ये किंवा मुलीमध्ये ते क्वालिटीज आले पाहिजे. तर एवढ्या लहान वयामध्ये जर आपण या एक्झामचं प्रिपरेशन करत आहोत, नॅशनल लेवलच्या एक्झामचं प्रिपरेशन करत आहोत, तर आपल्याला त्या आत्मसात होता या सगळ्या गोष्टी आणि त्या येणाऱ्या बेटर फ्युचरमध्ये आपल्याला या गोष्टी सगळ्या कामात येतात. ठीक आहे. आणि चौथी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे कॉन्फिडन्स बिल्डअप होतो. जो आत्मविश्वास आहे तो इतक्या छान लेवलवर चालला जातो. कारण एक्झाम क्रॅक केली तरी पण आणि एक्झाम नाही क्रॅक केली तरी पण. मला सांगा तुम्ही सपोज दोन याचे दोन फाटे फाडा, एक वेळा एक्झाम क्रॅक झाली, एक वेळा नाही झाली. झाली तर ऑफकोर्स पाचवी इयत्तेमध्येच आपण एक नॅशनल लेवलची एक्झाम क्रॅक केली आहे, त्याचा आपल्याला एक आत्मविश्वास, कॉन्फिडन्स वाढतो आणि त्यानंतर लाईफमध्ये जगण्याचा एक आपला दृष्टिकोनच चेंज होऊन जातो. इव्हन if नाही पण झालं, नाही पण झालं, काय चेंज होणार? ज्या व्यक्तीने एक्झामच नाही दिली त्याच्यापेक्षा या स्टुडंटला काहीतरी वेगळं येत आहे. ठीक आहे, तो त्या कॉन्फिडन्सनी बोलेल की ठीक आहे माझा पेपर नाही सॉल्व्ह झाला, पण तू हा क्वेश्चन सॉल्व्ह करून दाखव. तो स्वतःच्या बॅचमेट्स सोबत ही कॉम्पिटिशन घेऊ शकतो की हा क्वेश्चन सॉल्व्ह करून दाखव, बघ मला ना विदिन विदिन अ मिनिट, एका मिनिटच्या आतमध्ये हा क्वेश्चन सॉल्व्ह करता येतो, राईट? या सगळ्या गोष्टींनी आत्मविश्वास वाढतो, कॉन्फिडन्स वाढतो. आणि जेव्हा आपण अशा डिबेट लेवलच्या कॉन्फिड म्हणजे कॉम्पिटिशन होतात तर आपला मुलगा किंवा मुलगी कुठे असा मागे नाही राहत या सगळ्या गोष्टींमध्ये. कळलं? या सगळ्या गोष्टी आणि पाचवी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे, आपल्या मुलाकडे बघणं, मुला किंवा मुलीकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो चेंज होतो पूर्ण समाजाचा. ठीक आहे, जो पर्स्पेक्टिव्ह म्हणतो आपण त्याला, त्या विद्यार्थ्याकडे बघायचा, ठीक आहे, तो चेंज होऊन जातो. आणि हे खूप इम्पॉर्टंट आहे, खूप अभिमानाने आपल्याकडे बघितलं जाते आणि या गोष्टी नियर फ्युचरमध्ये खूप कामात येतात. तुम्हीच बघा ना, जर जर पाचवीत किंवा चौथीत किंवा पहिल्या वर्गात सुद्धा आप आपला मुलगा किंवा मुलगी जर टॉप केलं तर सगळेजण कसे एकदम अभिमानाने बघतात किंवा सगळ्यांकडे कसे एक्झाम्पल देतात है ना, की हो यांचा मुलगा किंवा मुलगी ना टॉप आली यावर्षी. तर जर स्कॉलरशिपमध्ये एक्झाममध्ये जर आपण या सगळ्या गोष्टी केल्या तर किती बघण्याचा जो दृष्टिकोन आहे सगळ्यांचा तो किती चेंज होणार. या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी चांग कामाच्या आहेत. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे I Q level, जी की आजचं जे युग आहे तिथे सगळ्यांना आपल्या मुलाला किंवा मुलीला मागे नाही ठेवायचं आहे, समोरच घेऊन जाय. हे कॉम्पिटिशनचं युग आहे, यामध्ये I Q level खूपच महत्वाची असते. ठीक आहे, तर लवकरात लवकर ट्राय करा की तुम्ही ऍटलिस्ट बॅच जॉईन करा नको करा, पण ऍटलिस्ट ती एक्झाम द्यायचा ट्राय करा की मला यावर्षी ही एक्झाम द्यायचीच आहे. ठीक आहे, असा हा असे हे सगळे फायदे होते स्कॉलरशिपचे. तर जर तुम्ही ऑलरेडी अभ्यास करत असाल तर छान आहे, नसेल करत तर प्लीज ट्राय करा, सुरू करा. ठीक आहे, असा हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.